देशाच्या सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात माहिती देण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईची माहिती देण्यासाठी केंद्र सरकारनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. केंद्रीय गृहमंत्र्यांनी सीमावर्ती राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत सुरक्षा व्यवस्थेचा घेतला आढावा. समाजकंटकांकडून होणाऱ्या देशविरोधी प्रचारावर कडक नजर ठेवण्याचे निर्देश. खबरदारीचा उपाय म्हणून उत्तर आणि वायव्य भारतातील एकवीस विमानतळं दहा मे पर्यंत बंद राहणार. बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधींचं उल्लंघन करत सीमेवर केलेल्या गोळीबारात भारताचा एक जवान शहीद. भारतीय सैन्याकडून चोख प्रत्युत्तर. पर्यटकांवर झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी संबंधित कोणतीही अधिक माहिती, छायाचित्र किंवा चित्रफिती त्वरित सादर करण्याचं एनआयएचं नागरिकांना आवाहन. इराणचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर अब्बास अराघची दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची घेणार भेट. नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी दिल्लीतल्या न्यायालयात आज होणार सुनावणी. या प्रकरणी लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांना नोटीस. प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रमांचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण. दीडशे दिवसांचा कार्यालयीन सुधारणा कामकाजांचा निकाल दोन ऑक्टोबरला घोषित करणार मुख्यमंत्री. उत्तरकाशीमध्ये आज सकाळी हेलिकॉप्टरचा अपघात होऊन वैमानिकांसह सहा जणांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. मुंबई आणि आंध्र प्रदेशातील नागरिकांचा समावेश. आणि सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तब्बल चव्वेचाळीस पदकं पटकावत महाराष्ट्र पदकतालिकेत पहिल्या स्थानी. यात सोळा सुवर्ण, चौदा रौप्य आणि चौदा कांस्य पदकांचा समावेश. नमस्कार.